सन दोन हजार चोवीस म्हणजे यावर्षी खरीपात एकूण चार लाख तेहतीस हजार सहाशे अडुसष्ट शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेत भाग घेतला होता आणि त्यापैकी दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार एकशे ब्याण्णव शेतकऱ्यांनी पीक विम्याचे नुकसान झाले म्हणून कंपनीकडे पूर्वसूचना दिलेल्या आहेत आणि या दोन लाख ब्याण्णव हजार अठ्ठ्याण्णव हजार एकशे ब्याण्णव शेतकऱ्यांच्या पूर्वसूचनाच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी अकोला अजितजी कुंभार यांनी कंपनीला एका महिन्यात बँक शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यात जो काय संबंधित पीक विम्याचा लाभ आहे त्याचा भरणा करा असे कंपनीला आदेश दिलेले आहेत. मात्र या आदेशाला, जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशाला कंपनीने केराची टोपली दाखवलेली आहे. हा आदेश जानेवारी महिन्याच्या तीस तारखेचा आहे आणि एक महिना होऊन सुद्धा प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या या H D F C general agro कंपनीने अजूनही अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा दिलेला नाही आहे. ज्या अर्थी शेतकऱ्यांना बहात्तर तासाचा अल्टिमेट असतो पूर्वसूचना देण्यासाठी, तरीही कंपनी या जिल्हा स्थानिक प्रशासनाच्या आदेशाला केरा केराची टोपली दाखवून राहिली. जर हे असे चालू राहिले तर पुढे याहीपेक्षा दुर्दशा शेतकऱ्यांची होणार आहे. या अनुषंगाने आम्ही येत्या काळात माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्या कार्यालयासमोर मुंडन आंदोलन करून या सरकारला धारेवर धरणार आहोत.